नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके, आयुर्वेद आणि पंचकर्म तज्ज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू वर्षा ऋतू आणि बस्तीकर्म. म्हणजे पंचकर्मातील जे बस्तीकर्म आहे ते वर्षा ऋतूमध्ये का करायचे आहे? तर वर्षा ऋतूमध्ये वाताचा प्रकोप असतो आणि वातासाठी बस्ती ही काम करते. प्रत्येक आपण आजाराच्या ट्रीटमेंटमध्ये शोधन आणि शमन अशा दोन पद्धतींनी ट्रीटमेंट करत असतो. जेव्हा दोष कमी मात्रेत असतात तेव्हा औषधे देऊन ती चिकित्सा केली जाते, त्याला शमन चिकित्सा म्हणतात. आणि दोष हे जास्त प्रमाणात वाढलेले असतील ते शरीराच्या बाहेर आपल्याला काढावे लागतात, त्याला शोधन चिकित्सा म्हटले जाते. म्हणजेच आपण पंचकर्म करतो. पंच म्हणजे पाच, कर्म म्हणजे क्रिया. पाच अशा प्रोसेस असतात ज्यामुळे आपण बॉडी डिटॉक्स करू शकतो. तर स्वस्थ आणि आजारी अशा दोन्ही व्यक्तींनी पंचकर्म करून घ्यावे. बस्तीला तर आयुर्वेदामध्ये अर्धी चिकित्सा म्हटलेली आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये बस्ती जरी दिला तरी अर्धी ट्रीटमेंट आजार काही आजारांमध्ये ती काम करत असते. बस्ती हा गुदमार्गाने औषधी आणि कधी औषधी कधी काढा तर कधी तेल सिद्ध करून गुदमार्गाने आत प्रविष्ट केला जातो. तेव्हा.